हे बघा, मुगाची सातळ कशी करायची ते पाहूया आता. चला तर लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण मुगाची उसळ कशी करायची ते. हे बघा, मोड आलेले मूग. हे मोड आलेले मुगाचे इतके फायदे येतं की याने इम्युनिटी शक्ती वाढते, इम्युनिटी वाढते आणि याने म्हणजे याच्यामध्ये A, B, C, E हे घटक असतात आणि यामुळे आपल्या डोळ्यांना पण फायदा होतो, केसांनाही फायदा होतो. याला आपण धुवून घेऊ आणि याच्यामध्ये निसरून घेऊया. आता आपण धुवून घेतले. आता आपण फोडणी देऊया. मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की आपण कांदा हे टाकून घेऊया. मुगाला अख्खा मूग जरी आपण वापरला खाण्यामध्ये, भुगऱ्या किंवा मुगाची डाळ भाजीला वापरली तरीही पोषक तत्व असल्यामुळे खूप त्याला खूप चांगलं मान्यता आहे. मूलभूत असे घटक आहेत त्यामध्ये. सर्वोत्तम मानलं जातं त्याला. आता आपण लसूण आणि कांदा टाकला. आता आपण टमाटे टाकू. आता कोथिंबीर टाकू.
सगळं फ्राय झाल्याच्यानंतर आपण लाल तिखट टाकू. इथं मी लाल तिखट अर्धा चम्मच टाकलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. मुगामध्ये थोडीशी हळद मी कमीच वापरत आहे, कारण मुगाला जास्त उबगीरपणा असल्यामुळे हळद कमीच टाकल्या जाते मुगामध्ये. हळद कमीच वापरा. आता आपण ही सातळ टाकूया मुगाची, म्हणजे मोड आलेली मुग टाकू. हे बघा, अर्धा चमचा मीठ घेतलं, चवीप्रमाणे मीठ वापरा तुम्ही. मस्त अशी सातळ झालेली आहे आपली. मस्त अशी 5च मिनिटात तयार होते आणि खूप पौष्टिक अशी असते. याच्यात विटॅमिन ई असल्यामुळे आपल्या डोळ्यांना चांगलं असतं, केसांची वाढ होते. आवर्जून करायला पाहिजे. आपली सातळ तयार आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये घेऊन. हे बघा, ही आपली सातळ तयार आहे. तर त्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. हे बघा, मस्त अशी सातळ तयार आहे. सर्व करा अशा प्रकारे आणि एकदा ट्राय करा आणि मला आवर्जून कमेंट करा कशी लागते, काय लागते आणि कशी वाटली ते. आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. चला, अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेट.